Good morning friends. तर मी आता सकाळचं रुटीन आपलं मी दाखवणार आहे. तर रोजचं सकाळचं आपलं रुटीन कसं माझं होतं ते सांगते. तर आता आपलं आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी कॉर्न सूप बनवलं आणि हे आहे सूप शेवगा आणि मक्याचं सूप. तर हा आपला सकाळचा मस्त हेल्दी असा माझा नाश्ता होतो. तर चला आपण मस्त असा हा नाश्ता आपला इथे तयार झालेला आहे आणि ह्याने वेट आपोआप कमी होत जातं, कारण ह्याच्या व्यतिरिक्त मी कोणताही नाश्ता घेत नाही, जेणेकरून पोहे, उपमा वगैरे असलं काही नसतं. तर हा आपला सकस संतुलित आहार आहे, जेणेकरून सकाळचं आपलं हे हेल्दी असा ब्रेकफास्ट आपला तयार झालेला आहे. तर चला आपण हे खाऊन घेऊया आणि पुढचं शेड्यूल काय आहे ते पाहून घेऊया. तर इथे पहा आमची मनू आहे. आता मनूच आमचा नाश्ता पहा. तर तिला आपण एक अंड देणार आहोत. तर हा तिचा मॉर्निंगचा नाश्ता. मनू, ए मनू, हे बघ अंड घे. आता तिला सोलून द्यायला हवं. मनू अंड सोल बरं. तिला सोलून द्यायला पाहिजे तेव्हा ती खाईल. मग तिचा हा मॉर्निंगचा नाश्ता. त्यानंतर तिला आंघोळ घालायची मस्त अशी. ते पहा कशी करते. आता तिला मी सोलून देते अंड. मस्तपैकी तिचा नाश्ता झाल्यानंतर मग आपण तिला आंघोळ घालूया. इथे पाहू शकता आपली सकाळची छान अशी रांगोळी घालून सुद्धा झालेली आहे. तर छान असं मस्त अशी रांगोळी मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण देवाबत्ती करूया देवाची. आपण दुपारच्या जेवणामध्ये काय बनवलेलं आहे तर ज्वारीची मस्त अशी भाकरी बनवलेली आहे. तर पाहू शकता आता दुपारचं जेवण आपल्या इथे मी बनवलेलं आहे. मस्त असा <coughs> ठसका मारला बघा. तर खरडा बनवलेला आहे लोखंडी तव्यामध्ये, छान असं मिरच्या लसूण घालून छान असा खरडा बनवलेला आहे. त्याचबरोबर इथे बनवलेले आहे लाल माटेची मस्त अशी भाजी बनवलेली आहे आणि मस्त अशी आता इथे आपण डाळ घेतलेली आहे. तर चला जेवण करून घेऊया आपण दुपारचं. तर अशी आपली सकाळपासूनची सुरुवात. आता हे दुपार झाली आहे, आता आपण संध्याकाळचं काय आहे सुरुवात ते पण पाहणार आहोत. तर चला दुपारचं जेवण जेवून घेऊया. तर इथे आपण दुपारच्या जेवणानंतर एक टरबूज आपण कापला आणि छान असा ज्यूस बनवलेला आहे. पाहू शकता मस्त असा ज्यूस झालेला आहे.
तर पाहू शकता, काही काही असं बारीक नाही झालेलं ज्यूसचं, तरी पण मस्त असा हा ज्यूस आपण झालेला आहे. आता मस्त असा ज्यूस घेऊया आणि एक अर्धा तासभर कल्टी मारूया, झोपून जाऊया थोडा वेळ. तर इथे आपण संध्याकाळचं दिवाबत्ती देवाला करतोय. तर छान अशी आपण दिवाबत्ती करून घेतली. त्यानंतर आता मनूचं काय चाललंय ते पाहून घेऊया. तर मनूला झोप आली का पाहून घेऊया. मनू, ए मनू, मनू झोपते आता, झोपते आता तू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, झोप आली का? हा, आता मनूला आमच्या झोप आली. गुड नाईट बोल, गुड नाईट बोल मनू, गुड नाईट बोल. आता गुड नाईट बोलते म्हणू आमची. आपण रात्रीच्या जेवणासाठी काय बनवलेलं आहे तर मस्त असे वडे बनवलेले आहेत, बटाटा वडे. तर मस्त आपलं वडे इथे तयार झालेले आहेत. तर इथे आपण चपाती घेतलेली आहे. हे आपले वडे थोडेसे फुटले गेले, तर हे पण वडेच आहेत, क्रिस्पी झालेत. आणि आता हे छान असे छान मोठे मोठे वडे झालेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि जेवणाचं ताट तयार करूया. तर रात्रीचा आपला हा बेत आपण केलेला आहे. तर आपण जेवणाचं ताट वाढून घेतले. इथे पापडी आहेत, लाल माट्याची भाजी आहे, इथे आहे खरडा, कोल्हापुरी खरडा आहे आणि हे आपले मस्त असे बटाटे वडे तयार झालेले आहेत. पाहू शकता, छान वडे झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. तर या जेवायला. इथे पाहू शकता आवळे, मी हे डायजेशनसाठी पावडर बनवणार आहे. तर मी काय केलेलं, दिवसभर हे आवळे चुन्याच्या निवळीत भिजत घातले होते आणि आता संध्याकाळी हे चुन्याच्या निवळीतनं काढून थोडे सुकवलेत आणि आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने कट करून बारीक बारीक फोडी करून आपण उन्हाला सुकून देणार आहोत. तर ह्याने काय होतं, आपलं डायजेशन चांगलं होतं. सकाळ सकाळी मॉर्निंगला हे जर अर्धा चमच जर पावडर घेतली तर आवळ्याची खूप छान असं आपलं डायजेशन होतं. तर हे सर्व आपण बारीक करून घेऊया. चला, आता खूप झोप आलेली आहे, तर आता गुड नाईट बोलून झोपी जाऊया. तर दिवसभराचं तुम्हाला शेड्यूल माझं मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच व्हिडिओज आहे. तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.